नमस्कार, मी योगिता पाचारणे, पीडीएफ चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आमचे सहकारी रिपोर्टर राजू शेठ मांजरे यांनी दिलेल्या विशेष माहितीनुसार खेड तालुक्यातील मलघेवाडी गावाच्या शेतकऱ्यांनी सरकारी यंत्रणेला खरंच लाजवलंय. भीमा नदीला पूर आला, एकमेव होडी वाहून गेली तरी शेतकरी थांबले नाही. त्यांनी स्वतःच्या जिद्दीने आणि आयडियाने ओंडक्यांची तराप तयार केली आणि नदीच्या दोन्ही काठांना मजबूत दोरी बांधून धोकादायक प्रवास सुरू केला. सकाळी शेतावर जायचे आणि संध्याकाळी घरी परतायचे. ही दोरीच आता त्यांचा आधार बनली आहे. मलघेवाडीतील शेतकऱ्यांची शेती भीमा नदीच्या उत्तर आणि दक्षिण अशा दोन्ही काठांवर आहे. गाव आणि काही शेतजमीन उत्तर काठावर तर बरीच शेती दक्षिण काठावर. घरातून थेट शेतावर जायला जवळपास चार किलोमीटर लांबची रपेट करावी लागते. त्यामुळे वेळ आणि इंधन दोन्ही वाया जाते. म्हणून ग्रामस्थांनी मागणी केल्यावर जिल्हा परिषदेनेही त्यांना एक होडी दिली होती, पण त्या होडीला लाईफ जॅकेट सारखे कोणतेही सुरक्षेचे साहित्य नव्हते. तरीही महिला, लहान मुले, शेतमजूर आणि अवजारे घेऊन शेतकरी जीव मुठीत धरून नदी ओलांडायचे. गेल्या पावसाळ्यात मात्र पूर आला आणि एकमेव होडी वाहून गेली. ती खरपुडी येथील बंधाऱ्याला अडकली. पुराच्या पाण्यात आदळल्याने तुटली, खराब झाली, ती परत आणता आली नाही. होडी गेल्याने शेतकऱ्यांसमोर मोठा पेच निर्माण झाला. सध्या रब्बी हंगामात शेताची कामे सुरू आहेत. पिके हाताशी आल्याने कामे थांबवता येत नाहीयेत. मग शेतकऱ्यांनी मिळून ओंडक्यांची तराप बनवली आणि नदीच्या दोन्ही काठांवर घट्ट दोरी बांधली. आता ही दोरी ओढत ओढत ते पाण्यावर शेतावर जातात आणि परत येतात. अत्यंत धोकादायक असला तरी हा मार्ग त्यांनी निवडलाय. सरकारकडे कितीतरी वेळा विनंत्या केल्या, पूल हवा किंवा किमान सुरक्षित होडी आणि लाईफ जॅकेट हवे, पण कुणी ऐकत नाहीये. आता काम थांबवणार कसं, पोटाचा प्रश्न आहे, असे मलघेवाडीचे शेतकरी हरिश्चंद्र मलघे, बबन मलघे यांनी सांगितले.